नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. नीट दोन हजार सव्वीस अप्लिकेशन फॉर्म आता लगेच थोड्या दिवसात, काही दिवसात म्हणजे अगदी पंधरा ते वीस दिवसामध्ये चालू होणार आहे. त्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांच्या काही शंका होत्या. त्याचबरोबर आता बोर्डचे एक्झामिनेशन दहा फेब्रुवारीपासून चालू होणार आहे. त्या बोर्डच्या एक्झाम संदर्भात देखील काही विद्यार्थ्यांच्या शंका होत्या. इम्प्रुव्हमेंट एक्झाम काय असते, त्याचबरोबर कास्ट कॅटेगरीचे बेनिफिट्स जे घ्यायचे आहेत त्या कास्ट कॅटेगरीतील बेनिफिट्समध्ये मराठा समाजाचे जे विद्यार्थी आहेत एसईबीसी कॅटेगरीतील, त्या एसईबीसी कॅटेगरीतील जे विद्यार्थी आहेत त्यांना ओपनमध्ये किंवा ईडब्ल्यूएस मध्ये कोणत्या कॅटेगरीमध्ये नीटचा फॉर्म भरता येतो, महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांच्या ग्रुपिंगचा क्रायटेरिया काय असणार आहे, या संदर्भात मध्ये आपण अगदी थोड्या आणि थोडक्या वेळेमध्ये तुम्हाला खूप छान माहिती या ठिकाणी देणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जेवढी काही अपडेटेड माहिती असेल ती सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. सुरू करूया. महत्वाचं म्हणजे काय, एसईबीसी सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लासेस नावाचं हे आरक्षण आपल्याला दोन हजार चोवीस साठी मराठा कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळालेलं होतं. हे जे आरक्षण आहे हे महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे. त्यामुळे ह्या एसईबीसी कॅटेगरीचा जो लाभ आहे तो मराठा समाजातील विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांचं किंवा ज्या पालकांचं वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये या आरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. परंतु हे कॅटेगरी जरी महाराष्ट्रामध्ये एसईबीसी मध्ये असेल तर महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे जे मराठा समाजातील विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ज्यांना नीटचा फॉर्म भरायचा असेल, जे डबल ईचा फॉर्म भरायचा असेल किंवा अजून ए I F set असेल, एन एफ ए टी असेल, नॅशनल फॉरेन्सिक ॲप्टिट्यूड टेस्ट, अशा ज्या काही एक्झाम्स आहेत या एक्झामचा जर तुम्हाला सेंट्रल लेवलचा जर फॉर्म भरायचा असेल तर तुमचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही ईडब्ल्यू एस सेंट्रलचं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट या ठिकाणी काढू शकता आणि तुम्ही जो फॉर्म भरणार आहे तो फॉर्म तुम्ही ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये भरू शकता. दुसरं, जरी तुम्ही ईडब्ल्यू एस कॅटेगरीतलं सर्टिफिकेट काढू शकले नाही आणि तुम्ही फॉर्म ओपन मधून भरला तरी देखील तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये एसईबीसी या कॅटेगरीचा फायदा घेऊ शकता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, एसईबीसी कॅटेगरीचा फायदा काय असणार आहे. मला पंधरा दिवसापूर्वी एका विद्यार्थ्याचा फोन आला, सर मी रिपीटर स्टुडंट आहे परंतु माझं जी ग्रुपिंग आहे ती ग्रुपिंग या ठिकाणी होत नाहीये, परंतु मला नीटमध्ये खूप छान मार्क पडत आहेत. लास्ट इयरला मला चारशे पर्यंत मार्क्स मिळाले होते, ह्या वर्षी माझे मार्क्स कमीत कमी साडेपाचशे ते सहाशेच्या आसपास येतात. मला गॅरंटी आहे की ह्या वर्षी मला चांगले मार्क्स मिळतील, परंतु माझी जी ग्रुपिंग आहे फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजीची ती एकशे पन्नास मार्कापेक्षा कमी आहे, तर मी आता एलिजिबल आहे का, कारण की मी ओपन कॅटेगरीतील विद्यार्थी आहे. तर त्याला मी सगळ्यात चांगलं सोल्युशन दिलं की बाळा तू एसईबीसी कॅटेगरीचं एक सर्टिफिकेट काढून घे. एसईबीसीचा जो क्वालिफाईंग ह्याचा पर्सेंटेज म्हणतो आपण, कशाचं, ग्रुपिंगचं जे पर्सेंटेज आहे ते फोर्टी फाय पर्सेंटेज आहे. म्हणजे साधारणतः एकशे पस्तीस मार्काला देखील तो विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये एमबीबीएस, बीएमएस, बीएचएमएस, फिजिओथेरपी आणि बीडीएस या सर्व कोर्सेससाठी तो इलिजिबल आहे. लक्षात घ्या, एमबीबीएस साठी सुद्धा तो विद्यार्थी इलिजिबल आहे. त्यामुळे असा बेनिफिट किंवा असा फायदा तुमचा देखील या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे जरी आता खूप सारे इंटरनेट कॅफेवाले विद्या लोक काय म्हणतात की SEBC Certificate काढल्यानंतर तुमचं ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट तुम्हाला काढता येणार नाही, तर तुम्ही ह्या भ्रमात राहायचं नाहीये. तुम्हाला ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट देखील काढता काढता येणार आहे. त्यासाठी तुम्ही सेंट्रलचं ईडब्ल्यूएस सर्टिफिकेट काढायचं आहे. दुसरं महत्वाचं काय माहितीये का, फॉर्म ज्यावेळेस तुम्ही नीटचा भरणार आहात त्यावेळेस तुम्ही ईडब्ल्यूएस सेंट्रल ईडब्ल्यूएस मधूनच फॉर्म भरा. मराठा समाजाचे जे विद्यार्थी असतील त्यांनी, कारण की काय होईल, क्वालिफाईंगचं कट ऑफचं मेरिट आहे, त्या त्याचप्रमाणे इतर काही सवलती आहेत, त्या सर्व सवलतीसाठी तुम्ही ईडब्ल्यूएस कॅटेगरीतून फॉर्म भरला तर तुम्ही अप्लाय करू शकता. नाही निघालं, काही तुमचे टेक्निकल इश्यूमुळे तुम्हाला ते सर्टिफिकेट पंधरा वीस दिवसामध्ये अवेलेबल नाही करता आलं तरी देखील तुम्ही ओपन मधून फॉर्म भरायचा आहे. ओपन मधून फॉर्म भरून तुम्ही नंतर महाराष्ट्र राज्यामध्ये एसईबीसीचा लाभ या ठिकाणी घेऊ शकता. आता जे फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी किंवा फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्सची जी परीक्षा आहे ती परीक्षा आता जवळ दहा तारखेपासून चालू होणार आहे. बोर्डची एक्झाम आहे. त्या बोर्डच्या एक्झाममध्ये त्याचं सुद्धा तुम्हाला मी एक ग्रुपिंग क्रायटेरिया तुम्ही कसा मॅच करू शकता याच्या संदर्भात एक छोटासा तुम्हाला कानमंत्र देऊन जातो की हे चार सब्जेक्ट आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी. या चार सब्जेक्टमध्ये काही विद्यार्थ्यांचा पीसीबी असतो, काही विद्यार्थ्यांचा पीसीएम असतो. तर पीसीबी आणि पीसीएम मधला एक सब्जेक्ट तुम्हाला परफेक्ट करायचा आहे, ज्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला ऐंशी पेक्षा जास्त मार्क्स पडतील. एक सब्जेक्ट तुम्हाला कंपल्सरी परफेक्ट करायचा आहे. जर तुम्हाला तेवढे मार्क्स मिळाले आणि इकडे दोन्ही विषयाला मिळून पस्तीस पस्तीस जरी मार्क मिळाले फिजिक्सला किंवा केमिस्ट्रीला किंवा फिजिक्सला किंवा मॅथमॅटिक्सला, तरी तुम्ही काय करू शकता, ग्रुपिंगचा जो क्रायटेरिया आहे तो इझिली क्रॅक करू शकता. त्यामुळे पॅनिक होऊन जायची गरज नाहीये. जर तुम्ही चांगला अभ्यास केलेला आहे, चांगला स्टडी केलेला आहे, किंवा काही विद्यार्थी काय करतात, क्लासेसमध्ये जॉईन करतात, नॉमिनल ऍडमिशन एखाद्या ट्वेल्थच्या कॉलेजमध्ये घेऊन टाकतात, त्यामुळे बोर्डचा सिलेबस, नीटचा सिलेबस, बोर्डचा सिलेबस, जेडब्ल्यूचा सिलेबस ह्याच्यामध्ये तफावत असते. तर ही तफावत दूर करण्यासाठी तुम्ही एक सब्जेक्ट क्लिअर करायचा आहे. मला वाटतं की साधारणतः दहा तारखेपासून एक्झाम आहे, आता तुमच्याकडे पंधरा ते वीस दिवस टाइम आहे. एक सब्जेक्ट परफेक्ट केला तर नक्कीच तुम्हाला जो क्वालिफाईंग क्रायटेरियाचा जो विषय आहे तो तुमचा क्लिअर होऊन जाईल.
त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी या सर्व गोष्टींकडे गांभीर्यपूर्वक बघायचं आहे आणि बोर्डचा अभ्यास सुद्धा करायचा आहे. लक्षात घ्या, फक्त नीटला मार्क्स चांगले येतात, सीईटीला मार्क्स चांगले येतात, जेडबलईला मार्क्स चांगले येतात म्हणजे तुम्ही क्वालिफाय झाले असं नाहीये. तुम्ही जर नापास झाले बोर्डमध्ये तर पुन्हा तुम्हाला खूप खूप म्हणजे खूप तुम्हाला ह्या गोष्टीसाठी पुन्हा नंतर खूप पॅनिक व्हावं लागेल, लक्षात घ्या. त्यामुळं अभ्यास करा, बोर्ड्स एक्झामला सुद्धा तेवढंच गांभीर्यपूर्वक बघा, आशा करतो. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ओबीसी कॅटेगरीतील विद्यार्थी जे असतील, O B C, S C, S T कॅटेगरीतील जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी काय महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसी मध्ये खूप जागा कॅटेगरी येतात, N T one, N T two, N T three, V G, S B C ह्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनी सेंट्रलसाठी फॉर्म भरत असताना कोणत्या कॅटेगरी चूज करायची, कशा पद्धतीनं ते लाभ घेऊ शकतात या संदर्भात आपण व्हिडिओ बनवणार आहोत. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे आशा करतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना आमच्या फ्री काउन्सिलिंग ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर या ठिकाणी संपर्क करायचा. संपर्क केल्यानंतर तुम्हाला आम्ही आमच्या फ्री काउन्सिलिंग ग्रुपमध्ये जॉईन करून घेतो. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.